नाशिक जिल्ह्यातील मुंबई मनमाड उच्चदाब भूमिगत पेट्रोलियम पाईपला छिद्र पाडून इंधन चोरी करण्यात येत असल्याचा धक्कादायक बाब उघड झाली असून वेळीच पोलिसांनी मोठी घटना होण्याआधीच या घटनेचा तपास करत 5 जणांना ताब्यात घेतले. या टोळीकडून पाईपलाईनला छिद्र पाडून इंधन व्यवसाय करण्याचा प्रयत्न असल्याचे प्राथमिक तपासात उघड झाले आहे. इंधन पाईपलाईनला उच्च दाबाचं असल्याने या चोरी दरम्यान मोठी घटना देखील घडू शकली असती. पेट्रोल चोरीचा उद्देश होता की अजून काही कारण होते यामागे, या सर्व अनुषंगाने पोलिसांकडून तपास सुरू आहे.
पिछले महीने में, मई महीने में मनमाड़ एरिया में जो BPCL की जो पाइपलाइन जा रही है, ये पेट्रोल और डीजल मुंबई से बिजनवास लेके जाती है। हाई प्रेशर की पेट्रोल पाइपलाइन है, वहां पे क्लैंप लगा के चोरी करने के उद्देश्य से ये घटना हुई है। इसके बारे में रिपोर्टिंग होने के बाद मनमाड़ पुलिस स्टेशन के इंचार्ज और उनकी पूरी टीम, इन्होंने इन्वेस्टिगेशन में अभी तक 5 लोगों को हिरासत में लिया है, उनको अरेस्ट किया है। उनके पास से डिटेल हमें पता चला कि वहाँ पे पूरा नियोजनबद्ध तरीके से वहाँ पे क्लैंप लगा के ये चोरी करने की कोशिश की जा रही थी। 1 घंटे में 4 लीटर पेट्रोल या डीजल निकालने की क्षमता वो क्लैंप में थी। वो अभी ट्रायल बेस पे लग रहा था, आगे जाके उसको कमर्शियल बेस पे करने का उनका इरादा था। अभी भी 2 आरोपी अरेस्ट करना बाकी है। इसका इन्वेस्टिगेशन मनमाड़ पुलिस स्टेशन की प्रभारी अधिकारी कर रहे हैं।
किनवट माहूर विधानसभा मतदारसंघातील शेतकऱ्यांनी उपविभागीय कार्यालय इथपर्यंत भव्य बैलगाडी मोर्चा काढला असून यावेळी शिवसैनिकांच्या वतीने क्या हुआ तेरा वादा घोषणा देत भव्य बैलगाडी मोर्चा संपन्न झाला. तसेच सरकारने आमच्या आंदोलनाची दखल घेऊन त्वरित शेतकऱ्यांना व लाडक्या बहिणींना दिलेले आश्वासन पूर्ण करावे, अन्यथा यापुढे तीव्र स्वरूपाचे आंदोलन छेडण्याचा इशारा शिवसेना ठाकरे गटाच्या वतीने सरकारला देण्यात आला आहे. यावेळी मोठ्या प्रमाणात शिवसैनिक व पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते.
आलं नाही, शेतकऱ्यांचा सन्मान जर त्यांनी केला नाही तर या पुढच्या कालखंडामध्ये या सरकारला रस्त्यावर फिरू देणार नाही, अशा प्रकारचं व्यापक आंदोलन या महाराष्ट्रामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने घडेल, याची नोंद या सरकारनं घ्यावी.
आंदोलकांना पोलिसांनी विनाकारण त्रास दिला तर मी स्वतः आयजीच्या कार्यालयात घुसेल, तसेच कार्यकर्त्यांना विनाकारण त्रास द्यायचं काम नाही. कायदा हा सरकारने मोडला आहे, आम्ही शांतता आंदोलन करू, कुठेतरी तुम्ही निर्णयावर आले पाहिजे ही विनंती आम्ही सरकारकडे करतो. तसेच आम्हाला बैठकीच अजिबात चालणार नाही, आम्हाला चर्चा आश्वासन चालणार नाही, निर्णय लागेल निर्णय द्यावा, निर्णय देता येत नसेल तर आमच्या अंत्ययात्रेची व्यवस्था सरकारने करावी, असं वक्तव्य बच्चू कडू यांनी केलं आहे.
पोलिसांसोबत झटापट झालेली आहे आणि
काय करणार आहे? 1500 रुपये त्यांना देत आहे. मुख्यमंत्र्यांना सांगा बरं, 1500 रुपये दिव्यांगाचं कसं होतं?
जगाच्या व्यासपीठावर दिव्यांग कुठेही जातं तर त्याला ना पैसे लागत ना काही नाही, 10-10 हजार रुपयाच्या वर ते मानधन देतं. आज देशामध्ये इतर राज्यामध्ये 4-4 हजार रुपये मानधन आहे. इथं दिव्यांग मंत्रालय स्थापन झालं तेव्हापासून बोंबलतोय मी सारखं का किमान 6,000 तरी द्यावं. सरकार त्यावर कुठं लक्ष देत नाही, उलट आमचाच अंत पाहण्याची व्यवस्था सरकार करत आहे. हे आंदोलन मोडीत कसं काढावं याच्यासाठी सगळा प्रयत्न चालू आहे. मग अशा पद्धतीनं आता कार्यकर्त्याला कोणी थांबू शकणार नाही ना. आज मंत्रालयात घुसले, उद्या तुमच्याकडे घुसणार आहे ते.
पोलिसांनी खूप झाटापट केली आणि आंदोलन करण्यास मज्जाव केला.
कार्यकर्त्याला विनाकारण पोलिसांनी त्रास दिला तर आम्ही सरळ सरळ आयजीच्या कार्यालयात घुसू आणि मी स्वतः घुसणार. कार्यकर्त्याला विनाकारण त्रास द्यायचं काम नाही. कायदा सरकारनं मोडला आहे. सेवा हमी कायदा आम्ही 1 महिना झाला आहे आंदोलन करतोय, साधं उत्तर सरकार देत नाही आहे. कुठे गेला सेवा हमी कायदा तुमचा? 7 दिवसात उत्तर द्यायला पाहिजे. कायदे सरकारनं मोडायचे आणि आम्हाला सांगायचं कायदे मोडू नका म्हणून, हे चालणार नाही. आम्ही शांततेनं आंदोलन करू, तुम्ही कुठेतरी निर्णयावर आले पाहिजे ही विनंती सरकारला करतो. आणि बैठकी.
रायगडच्या मुरुडमधील एका शासकीय कर्मचारी महिलेने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर 2 दिवसांपासून आमरण उपोषण सुरू केले असून गैरशिस्तीच्या आरोपाबाबत गटविकास अधिकारी पंचायत समिती मुरुड जिल्हा सहसंचालक यांनी काढून टाकल्याचा आरोप या महिलेने केला आहे. माझी कोणतीही चौकशी न करता माझ्यावर आरोप या अधिकाऱ्यांनी केले आहेत. मी कोणत्या प्रकारच्या गैरशिस्तीचे काम केले आहे याचे मला पत्र मिळणे गरजेचे होते, मात्र तसं न करता माझ्यावर तडकाफडकी कारवाई करण्यात आली. यासाठी महिलेने जिल्हाधिकारी कार्यालय अलिबागमध्ये आमरण उपोषण सुरू केले आहे.
तालुका अभियान व्यवस्थापक म्हणून महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियान उमेद मध्ये मी तालुका अभियान व्यवस्थापक मुरुड जंजिरा पंचायत समितीमध्ये कार्यरत आहे. मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्याकडून मला पुनर्नियुक्ती देण्यात आलेली नाही, अचानक काढून टाकण्यात आलेलं आहे. त्याचं कारण मला सांगितलेलं नाही, कार्यालयीन गैरशिस्त इतकंच सांगण्यात आलेलं आहे, पण त्याविषयी कोणत्याही प्रकारची मी कामावर असताना चौकशी लावण्यात आलेली नाही आहे किंवा कारणे दाखवा नोटीस काढण्यात आलेली नाही. खरं तर मी कामावर असताना मुरुड तालुक्याचं काम हे एक नंबर झालेलं होतं, त्याच्यामुळे काढण्याचं काहीच कारण नव्हतं. पण त्याचं कारणे काय आहेत ती मला मिळावी, गैरशिस्त काय केलेली आहे ते मिळावी. आणि अचानक नोकरी गेल्यामुळं आज मी एक विधवा म्हणून आहे, तर अचानक नोकरी गेल्यामुळे जे काही माझ्यावर परिस्थिती आलेली आहे त्याचं हे त्यांनी समजून घेण्यात यावं आणि जे कोण ह्याशी संबंधित असतील त्यांच्यावर कारवाई व्हावी, त्यांची चौकशी लावण्यात यावी.
निवडणूक काळात शेतकरी कर्जमाफी व सातबारा कोरा करण्याचे दिलेले आश्वासन पूर्ण करण्यात यावे. तत्कालीन कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी बुलढाणा जिल्ह्यातील येलो मोजामुळे रिजेक्ट केलेले सर्व शेतकऱ्यांचे पीक विमा तात्काळ जमा करण्यात यावे. तसेच 1 रुपयात पीक विमा योजना बंद हा निर्णय मागे घेण्यात यावा. शेतकऱ्यांचे अनेक दिवसांचे रखडलेले फळबाग, तुषार, ठिबक, विहीर व गोट्याचे अनुदान तात्काळ जमा करण्यात यावे. यासह अन्य मागण्यांसाठी संभाजी ब्रिगेडच्या वतीने बुलढाणा जिल्हा कृषी अधीक्षक कार्यालयासमोर रक्तदान आंदोलन करत सरकारचे लक्ष वेधले आहे.
आपण काय आंदोलन केलं आणि काय प्रमुख मागणी?
आज या ठिकाणी जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी साहेब यांच्या दालनाच्या बाहेर आम्ही शासनाच्या प्रतिकात्मक आंदोलन म्हणून या ठिकाणी रक्तदान आंदोलन करतोय. या व्यवस्थेने आजपर्यंत आमच्या शेतकरी बापाचं रक्त शोषण्याचं काम केलेलं आहे. त्यामुळे त्यांच्या दारामध्ये जाऊन आता आम्ही रक्त अजून देतोय. अजून किती रक्त प्यायचं ते प्या, परंतु आमच्या बापाला न्याय द्या. यामध्ये आमच्या प्रामुख्याने मागण्या अशा आहेत की खुद्द देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री साहेब यांनी निवडणूक काळामध्ये आमच्या शेतकरी बापाचा सातबारा कोरा करण्याचं आम्हाला आश्वासन दिलं होतं, परंतु सरकार आल्यानंतर त्याला त्याचा विसर पडलेला आहे. त्याचबरोबर मागच्या वर्षी धनंजय मुंडे कृषी मंत्री असताना त्यांनी आमच्या जिल्ह्याची वेगळी Patrakar Parishad घेऊन आमच्या जिल्ह्यातील येलो मोझॅकची सर्व शेतकऱ्यांचे पीक विमे मंजूर करण्याचं आश्वासन दिलं होतं, जाहीर केलं होतं. परंतु आता जर आम्ही चेक केलं तर 1,46,000 शेतकरी पुन्हा रिजेक्ट लिस्टमध्ये ठेवण्यात आलेले आहेत. त्याचबरोबर 1 रुपयात पीक विमा योजना या शासनाने बंद करण्याचा मंत्रिमंडळ बैठकीमध्ये निर्णय घेतलाय. तर 1 रुपयात पीक विमा योजना बंद करता तर मग या आमदार खासदारांचे पेन्शन कसे चालू ठेवता, हा आमचा प्रामुख्याने प्रश्न आहे. त्यामुळे आमच्या शेतकरी बापाला न्याय मिळावा अशी आमची या ठिकाणी भूमिका आहे.
बच्चू कडू यांच्या आंदोलनाला पाठिंबा दिला असून सरकारने बच्चू कडू यांच्यासह चर्चा करावी, तसेच आंदोलन मोडण्याचा सरकारने जर प्रयत्न केला तर सरकारमधील मंत्र्यांना लोकांना जशास तसं उत्तर देऊ असा इशारा शेतकरी नेते रविकांत तुपकर यांनी दिला आहे. आंदोलन करताना तुरुंगात टाकलं जात असेल तर आता तुमचे मंत्री गावात आले तर त्यांना गावबंदी करू हे लक्षात ठेवावं. कायदा व सुव्यवस्था अबाधित ठेवायची असेल तर सरकारने बच्चू कडूंच्या मागण्या मंजूर कराव्या, अन्यथा परिणाम भोगायला तयार राहा. तसेच मंत्रालयात जाण्यासाठी कोणाच्याही परवानगीची गरज नाही अशी प्रतिक्रिया रविकांत तुपकर यांनी दिली आहे.
शेतकरी, शेतमजूर आणि दिव्यांगाच्या हक्कासाठी माननीय बच्चू कडूंचं गेल्या 4 दिवसापासून जे उपोषण सुरू आहे, अन्नत्याग आंदोलन सुरू आहे, याची सरकारनं दखल घेतली पाहिजे. आज मी स्वतः बच्चू कडूंची भेट घेतली, त्यांच्याशी चर्चा केली आणि क्रांतिकारी शेतकरी संघटनेच्या वतीनं आम्ही बच्चू कडू यांच्या आंदोलनाला आज पाठिंबा दिलेला आहे. सरकारला माझी विनंती आहे की बच्चू कडूंबरोबर चर्चा करावी, बच्चू भाऊंशी चर्चा करून त्यांचं काय म्हणणं आहे काय नाही ते सरकारने समजून घ्यावं आणि तातडीनं त्यांच्याशी चर्चा करून शेतकऱ्यांची कर्जमुक्ती, शेतमजुरांचा प्रश्न, दिव्यांगांचा प्रश्न याच्या बाबतीतला मार्ग सरकारने काढला पाहिजे.
आंदोलनं आणि चळवळी मोडायचा प्रयत्न जर का सरकारने केला तर सरकारमधल्या लोकांना सुद्धा जशाच तसं उत्तर दिल्याशिवाय आम्ही राहणार नाही. आज लोक आंदोलन करतात तर तुम्ही त्यांना तुरुंगात टाकता, हातापाई करता त्यांच्याबरोबर. उद्या तुमचे मंत्री जर आमच्या गावाकडे आले तर त्या मंत्र्यांना सुद्धा गावबंदी केल्याशिवाय आम्ही राहणार नाही. सरकारमधल्या लोकांनी लक्षात ठेवावं. या राज्यातल्या लॉ अँड ऑर्डरचा प्रश्न निर्माण होईल असं कृत्य सरकारकडून होता कामा नये, अशी आमची सरकारला विनंती आहे. या आंदोलनावर मार्ग काढा, अन्यथा परिणाम भोगायला सरकारने तयार राहावं.
जालना जिल्हा महिला आणि बाल रुग्णालयात जन्म प्रमाणपत्र घोटाळा झाल्याचा आरोप किरीट सोमय्या यांनी केला असून सोमय्या यांनी जिल्हा महिला आणि बाल रुग्णालयाला भेट दिली आहे. त्यानंतर त्यांनी हा आरोप करत कदीम जालना पोलीस ठाण्यात या घोटाळ्याबाबत गुन्हा दाखल करण्याच्या मागणीसाठी तक्रार दाखल केली आहे. जिल्हा महिला रुग्णालयातून 2532 जन्म प्रमाणपत्र देण्यात विलंब केल्याचा आरोप देखील सोमय्या यांनी केला आहे. एक वर्षांपेक्षा अधिक विलंबित जन्म नोंदणीचे प्रमाणपत्र देण्याचा अधिकार हा जिल्हा दंडाधिकारी किंवा कार्यदंडाधिकारी यांना असतात. दवाखान्याचे जिल्हा शल्य चिकित्सक अथवा वैद्यकीय अधीक्षक यांनी हा घोटाळा केला असून त्यांच्यावर कारवाई करण्यात यावी अशी मागणी सोमय्या यांनी केली आहे.
आता 17 ते 19 अधिकार नसताना दिले म्हणजे ते बेकायदेशीर आहेत, ते तर रद्दच होणार, तेवढ्या पालकांना हैराणगती होणार. म्हणजे हॉस्पिटलच्या लोकांनी जी काळजी घ्यायला हवी होती ती घेतली नाही. आज काल मालेगाव येथे गुन्हा दाखल झाला, एक FIR झाले, ज्यात 1044 असे बोगस विलंबित जन्म नोंदी घेण्यात आले. त्यातनं 217 आता सापडत नाही आहे. 40 नवीन पासपोर्ट या प्रमाणपत्राचा आधार घेऊन पळून गेले. अशाच पद्धतीने नांदेड येथील अर्धापूर हॉस्पिटलमध्ये 42 संशयित बांगलादेशींची नोंद घेण्यात आली. म्हणून जालना 17 ते 19 असे आहे की जे एक वर्षापेक्षा अधिक विलंबित आहेत, त्या प्रत्येकाचे एकदा यादी मिळाली. मी पोलिसांकडे तक्रार दिली आहे, पोलीस चौकशी करणार. त्यात हितलेच असेल, उशीर झाला असेल वेगळी गोष्ट आहे, म्हणजे 5-25 वर्ष जुने असेल तर कारवाई होणार.
सर, हिंदी में बताइए, आज आप जालना दौरे पे आए थे, क्या आप अपनी बैठक ली, क्या मंथन हुआ?
महाराष्ट्र में 4 महीने से जो जन्म प्रमाण पत्र घोटाला निकाला है हमने, इसका भी एक दूसरा फेज है ना, हॉस्पिटल और गवर्नमेंट प्रसूति गृह में बोगस रजिस्ट्रेशन होने की शंका है।
आज जालना में मैंने जालना अस्पताल को अधिकार न होते हुए भी 1719 जो विलंबित बर्थ रजिस्ट्रेशन KIA, उसकी इंक्वायरी इन्वेस्टिगेशन शुरू हो चुकी है. सरकार की समिति भी आके गई है. कल मालेगांव में और एक एफआईआर हुआ जिसमें 1044 फर्जी डॉक्यूमेंट के आधार पर बर्थ सर्टिफिकेट निकाले गए, उसमें से 217 गायब है, 40 पासपोर्ट निकाल के विदेश भाग गए. नांदेड़ पे अर्धापुर में ऐसे 42 संशयित बांग्लादेशी जन्म प्रमाण पत्र लेकर गए. बस.
सर, एक
आरमोरी तालुक्यात अवकाळी पावसामुळे शेतकरी आणि नागरिकांचे मोठे नुकसान झाले असून प्रशासनाने तातडीने हालचाली करत एकूण 166 घरांचे पंचनामे पूर्ण केले. तसेच बाधित कुटुंबांना मदतीसाठी अहवाल तयार करण्यात आला आहे. या पावसामुळे सुमारे 1000 हेक्टर क्षेत्रातील शेतीचे नुकसान झाल्याचे प्राथमिक अंदाजानुसार स्पष्ट झाले आहे. शेतकऱ्यांच्या पिकांचे मोठे नुकसान झाल्याने त्यांना आर्थिक अडचणींचा सामना करावा लागत आहे. प्रशासनाने या संपूर्ण नुकसानीचा आढावा घेऊन संबंधित विभागाला अहवाल सादर केला असून लवकरात लवकर नुकसान भरपाई देण्याची प्रक्रिया सुरू करण्याचे आश्वासन देण्यात आले आहे. नागरिक आणि शेतकऱ्यांनी संयम बाळगावा व अधिकृत माहितींची नोंद घ्यावी असे आवाहन स्थानिक प्रशासनाच्या वतीने करण्यात आले आहे.
9 तारखेला जून महिन्यामध्ये आता परवाच्याच दिवशी रात्री 8:30-9च्या दरम्यान इतकं जास्ती वादळ होतं, तर 1-2 तास जवळपास ते वादळ चाललं आणि त्याच्यामुळे 166 घरांचं एकाच मंडळामध्ये नुकसान झालेलं आहे. पिसेवर्धा मंडळ म्हणून आहे, त्यातले भाकरोंडीमध्ये मोठ्या प्रमाणात नुकसान आहे. त्यानंतर परसवाडी या गावामध्ये जवळपास 50% घरांचं नुकसान झालेलं आहे. 166 घरांचे आतापर्यंत आमच्याकडे पंचनामे आलेले आहेत आणि लवकरच यांना आपण मदत मिळण्यासाठी शासनाकडे प्रस्तावित करून देऊ. त्यामुळे लवकरात लवकर हे सर्व जे काही आपले नुकसानग्रस्त आहेत खातेदार त्यांना मदत मिळेल.
चोपडा तालुक्यात दरवर्षी मे महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात व जून महिन्याच्या पहिल्या आठवड्यात बागायत कापूस लागवड मोठ्या प्रमाणात शेतकरी करीत असतो. लागवड केलेला कापूस शेतात आता डोलू लागला असून पावसाच्या आतुरतेने वाट आता शेतकरी पाहत आहे. मोठ्या प्रमाणावर वातावरणात तापमान असल्याने शेतातील कापसाच्या पिकावर तापमानाचा परिणाम होत असल्याने शेतकरी देखील चिंतेत आहेत. ठिबकच्या साहाय्याने कापसाच्या पिकाला पाणी दिले तरी वरुण राजाच्या पावसामुळे पिकाला पोषक असं वातावरण निर्माण होईल. शेतातील पीक जोमाने वाढू लागतात. बी बियाणे व रासायनिक खतं फवारणी यांचे भाव वाढलेले आहेत, परंतु शेतकऱ्यांच्या शेतातील मालाला भाव मिळत नसल्याने शासनाने त्याच्याकडे लक्ष द्यावे असे देखील कापूस उत्पादक शेतकरी यांनी अपेक्षा व्यक्त केली आहे.
सगळं पाणी वरतून टेम्परेचर जास्त आहे सध्या. कालपर्यंत टेम्परेचर जास्त होतं, आज थोडं कमी आहे. ढगाळ वातावरण आहे आज.
ढगाळ वातावरण आहे. मग खरी देवाच्या पाण्याचे.
हो.
अच्छा, किती आहे दादा हे क्षेत्र आपलं कापसाचं?
येईल 7 एकर.
7 एकर.
हो, पूर्ण कापूस.
पूर्ण कापूस.
चंद्रशेखर बावनकुळे बच्चू कडूंशी असे वागले नसतील. लावलेले आरोप चुकीचे आहेत, कारण बावनकुळे यांचा स्वभाव सर्वांना माहीत असून ते राज ठाकरे, उद्धव ठाकरे यांच्याबद्दल बोलणार नाही. बेगानी शादी में अब्दुल्ला दिवाना असं मला व्हायचं नाही. रेल्वेतील सुधारणा संदर्भात अश्विनी वैष्णव यांच्याशी आपली चर्चा झाली. नरेंद्र मोदींनी शरद पवारांच्या प्रकृतीची केलेली विचारपूस ही भाजपची राजकीय संस्कृती असून आम्ही वैचारिक विरोधक, शत्रू नाही.
आधीच सांगितलं आहे, बेगानी शादी में अब्दुल्ला दिवाना मला व्हायचं नाही.
त्यांनी आभार मानले मोदी साहेबांचे. मोदी साहेबांनी पवार साहेबांच्या तब्येतीची विचारपूस केली आणि सुप्रिया सुळेंचं कौतुक देखील केलं. काय वेगळं राजकारण?
असं आहे की शेवटी राजकारणामध्ये काही माणुसकी आहे, राजकारणामध्ये काही ओलावा आहे, राजकारणामध्ये काही संवेदना आहेत. आम्ही वारंवार असं सांगतो की आम्ही राजकीय विरोधक आहोत, म्हणजे वैचारिक विरोधक आहोत. आम्ही एकमेकांचे शत्रू नाही, राजकीय शत्रुत्व बिलकुल नाही. त्यामुळे जिथे वैचारिक विरोध असतो तिथे वैयक्तिक अशा प्रकारची संवेदना व्यक्त होणं हे चांगलं आहे. हे सुदृढ लोकशाहीचं एक प्रमाण आहे.
सर, अगले दिनों में इसमें कुछ बदलाव होगा या
किस चीज़ में बदलाव करेंगे भैया?
राजनीति में कुछ फेरबदल होगी या फिर जो विरोधक है वो साथ में आएंगे?
ये राजनीति में हर क्षण फेरबदल होते रहते हैं, लेकिन 5 साल तक हमारी सरकार रहने वाली है और हम तीनों साथ में ही रहने वाले हैं.
अशाच नवनवीन ताज्या घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा News Marathi 24x7. नवा भारत नवा विचार.